जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण आपल्या ओव्यांमध्ये सुईणीच्या कामाची दखल घेते. ती म्हणते, सुईण ही तिच्या कामात अगदी तरबेज असायची. जणू काही चिखलात अडकलेल्या गायीला सोडून काढण्याचं कसब हे तिच्या बोटांमध्ये होतं. गावात दवाखाना नसायचा. बाळाचा जन्म सुकर होण्याचं काम सुईणच करायची आणि कस तर बैलाच्या कासऱ्यासारखं. या ओव्यांमध्ये या सुईणीचं प्रतिबिंब आणि दुसरीकडे तिथलं वास्तव देखील ही मालन आपल्या समोर मांडते. ती म्हणते की एकीकडे पैसे भरून डॉक्टर शिक्षण घेऊन येतात, तर सुईण मात्र इतर बायांचं बघून आणि आपल्या अनुभवांच्या आधारे तज्ज्ञ होत असते. शेवटच्या ओवीत ही मालण म्हणते की सांगावा आला तर एखादी सुईण हातातलं सगळं तसंच टाकून धावत पळत गर्भिणीपाशी पोचते आणि बाळंतिणीसाठी ती देवासारखी धावून येते आणि आईच्या गर्भातून बाळाला अलगद बाहेर काढण्यासाठी तिच्याच हाती सोन्याच्या चाव्या देवानं दिलेल्या आहेत. जात नव बाई हा तर डोंगराचा ऋषी, सांगते माझी मैना हृदय उकलत्याच्या पाशी. सांगते माझी मैना हृदय उकलत्याच्या पाशी. सुईन बाईनी ज्ञानाची निर्मिती केली, डॉक्टर व्यवस्थेत तिला किंमत नाही दिली. सुईन बाईला ज्ञान कोठून मिळायाल, दर्याना डोंगरात तिच्या अंतरी खेळयाल. डोंगरात माझं गाव तिथं कशाचा डाकतर, सुईन बाईच्या हाती ज्ञानाचं दप्तर. सुईन माझी बाई अनुभवान झाली मोठी, शिक्षण घ्यायला नाही गेली ती विद्यापीठी.
पहिलं बाळंतपण मला जाईल अवघड, न रुईच्या झाडाखाली जामीन ठेवते जोडव. डॉक्टरांनी ज्ञान घेतलं पैशाच्या किमतीनं, सुईणीनं तीच ज्ञान घेतलं आपल्या हिमतीनं. सुईणबाईला नका म्हणू साध भोळ, चिखलात गाई तिच्या पाची बोटात हाय कळ. चिखलात गाई तिच्या पाची बोटात हाय कळ. हजार वरसाची परंपरा सुईणीनं जोपासली, 9 महिन्याची ग माझी मैना एका दिवसात सोडवली. बाई दर्याना डोंगरात नाही कशाचा आसरा, आणि या सुईणीन बाईन केला हाताचा कासरा. बाई धावत पळत कुठं चालला देवराया, या ग सोन्याच्या चाव्या जातो गर्भीन सोडवाया. या ग सोन्याच्या चाव्या जातो गर्भीन सोडवाया.